हरे कृष्णा मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 8 आणि बघा निधीची नजर कुठे आहे? टीव्हीवरती आहे. आणि टीव्हीवरती काय चालू आहे? टॉम अँड जेरीचं कार्टून चालू आहे आणि ध्यान देऊन बघतोय. हिला आतापासूनच कळायला लागलंय कार्टून. हा निधी, कोणतं कार्टून बघतेस? ए निधी, ए कार्टून, ही स्वतः एक कार्टून आहे.
तिला काहीच फरक पडत नाही. बघा ना, ते किती ध्यान देऊन बघते.
हा, जवळपास 15-20 मिनिटं झाले मी तिला असाच घेऊन बसलोय आणि तिचं पण काहीच रिॲक्शन नाही. मस्त बघते टीव्हीच. तर आईची सकाळी सकाळी पूजेची तयारी चालू आहे आणि अजून माझी अंघोळ झाली नाहीये. तर फटाफट जाऊया, आंघोळ करूयात आणि त्याच्यानंतर आपल्या लाडक्या बाप्पाची आरती करूयात.
माझा बाप्पा खेळालाय.
आकाश,
हा,
फ्रीजमध्ये पिशवीमध्ये फुलं आहेत, ते दे मला. उठायला नको, कंटाळा तरी उठायचा घडी घडी.
गणपती बाप्पासाठी लागणारी फुलं पूजेसाठी.
हे आपल्या मोगऱ्याची फुलं आहेत आकाश, ह्याच्यात मिक्स आहेत सगळे आहेत. काय काय हे बघ, असे मस्त वाटतात. मला मोगऱ्याची फुलं लय आवडतात. आणि हे ह्याला काय ह्याची दुसरे पण नाव आहेत, पण आपल्यात तर गोकर्ण म्हणतात ह्याला.
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया.
मोरया.
नाही, आज निधी बाळाच्या डोक्यावरून शेपूट <laughs> फिरवणार आहेत गाईचं. मग श्रेयस निवांत का?
शेवगा भाकर चारा.
काय नाही, निधीची नजर काढली जरा.
आणि त्यांना पाजवा.
तिथं ते अलीकडे या, म्हैस आहे ती.
मग म्हशीला ताण लागत नाही का?
नाही तुमच्या अंगावर येईल म्हणून बोललो, मग अलीकडे या जरा.
हा, मला वाटलं म्हैस आहे ती सोडा तिला असं बोलतात का? हे बघ किती तिला बोलते त्या म्हशीला.
भामू.
म्हशा.
आपल्या घराच्या बाजूने हे कंपाऊंडला पूर्ण पपईचे झाड आलेले आहेत. तुम्हाला वाटेल की हे आपण लावलेले झाड आहेत, तर एकही झाड ह्याच्यातलं आपण लावलेलं नाही आहे. एकही झाड.
आणि पपई किती लागलेत बघ.
हे सगळेच्या सगळे झाडं पपईचे आपोआप आलेले आहेत. हरतालिकेला अशाच प्रकारे गवत, झाडं झुडं,
अरे गवत नाही आकाश, दुर्वा आहे त्या.
हा दुर्वा, पण हरतालिकेला आईने अशाच प्रकारे पूर्ण जंगलातले झाडं वगैरे फुलं फळं सगळे आणले होती ना, मग तुम्ही पण आज ते गवत म्हणजे दुर्वा आणलेलं आहे
हा,
हो का बघा, निधी पण दुर्वा
असं म्हणायचं मला.
हो हो हो.
नीट करते हो का,
आणि
आणि माहिती आहे ताई,
आणि खाते पण,
हा
हे बघा दुर्वा व्यवस्थित करायला आपली निधी सुद्धा आपल्याला मदत करतात.
आणि खाते पण येऊ का.
खाऊन खाऊन.
<laughs> वाशू आहे वाशू.
हा.
अरे गणपतीला दुर्वा चढवायच्या असतात, तो नसतात खायच्या.
आणि संध्याकाळी पण एकदा चढवता काय हे दुर्वा?
सकाळ संध्याकाळ 2 वेळा.
काय बोलता?
हो.
आम्ही सकाळी एकदाच.
<laughs> त्यांना आवडतात ना, बाप्पांना दुर्वा आवडतात खूप.
हा, सकाळी एकदा चढवले की दुसऱ्या दिवशीच.
तो चल रे पिल्या.
तुम्ही दोन टाइम, तुमचं काय भारीच असतं है ना?
आता आता या ना व्हिडिओ.
हा.
आकाश, आज संध्याकाळी यायचंय बरं का आमच्याकडे.
हो, येणारच ना आम्ही. आम्ही तर खूप एक्सायटेड आहेत यायला, खास करून तुमची आरती ऐकायसाठी.
हो आज हा, नक्कीच नक्कीच.
हो, आज आपल्याला जायचं आहे आपल्या गवळी काकूंच्या घरी गणपती बघण्यासाठी आणि आरतीसाठी सुद्धा.
हो, आणि माझी आई साहेबच्या प्रेक्षकांना पण मी रिक्वेस्ट करते की तुम्ही पण सगळेजण आरती अटेंड करा हा, आमची बाप्पांची.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हे बघा निधी किती छान बसले.
आणि आकाश, हे बघ, दुर्वा, आगरडा, म्हणजे फुलापासून इथे काही विकत घ्यावं लागत नाही, सर्व काही फुकट भेटत.
बाप रे, त्या दिवशी दयानंद गेटला गेलो होतो आकाश, तर वाळू पण विकत भेटत आहे.
हां,
एवढा छोटासा ग्लास 20 रुपये ग्लास हरतालिकेच्या दिवशी.
हरतालिकेच्या दिवशी. अरे बापरे.
याला शहर म्हणतात. आणि गावामध्ये तर कोणी पण कोणाला देऊन.
बरं एवढं सांगा, माती विकत घेत नाही का? किती?
हो, आता नवरात्रीमध्ये माती पण विकायला येते.
हा हा, माती पण विकतात की नाही?
हो,
आपण नाही घेत बाबा विकत कधी.
आम्ही जंगलामध्ये जातो आणि शोधून शोधून काढतो.
हा, घेऊन येतात.
सगळं फुकटचं आणतो आम्ही.
आता ह्या दुर्वा इतक्या अडचणीच्या ठिकाणी जाऊन घेतलेल्या आहेत ना, कारण तिथे साप वगैरे पण असतात.
हा हा
पण साप मला घाबरतात ना, म्हणून मग मला काय नाही करत ते.
आता आई रागवल्या काकूला.
हा, तसल्या अडचणी जायचं असतं का आकाश?
आम्हाला बोलायचं ना.
आम्हाला मला तरी सांगायचं की चला तुम्ही संगती किंवा इथून तरी बघा. बिंदास घुसलेत. मला तर भीती वाटते लय तिकडे जायची.
है ना?
त्या दिवशी मी आले तुमच्या बरोबर, पण गवत थोडंसं कमी होतं. रोजच्या रोज ते गवत वाढत नाही.
नाही, आणि आता पाऊस वाढला ना, त्यामुळे मग गवत पण वाढलं खूप जास्त पावसामुळे.
गवतच खूप आहे, एवढं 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 गवत आहे आकाश, आणि त्याच्यामध्ये ह्या दुर्वा आहेत. तिथे जाऊन या बाईने आणलंय, काय सांगावं आणि काय नाही.
निधू, निधू, दुर्वानीत करायच्या
तोंडात घालते ती गवत.
हे बघा, हे बघा,
बाप्पांच्या आरतीला यायच्या ना संध्याकाळी, आरती करायची ना पिल्लू.
बघते काय करायचं असतं की काय करू मी.
नाही पण बाप्पा आलेत ना घरी ताई, तर असं वाटतंय ना की कोणीतरी एकदम जीवाची व्यक्ती आलेली आहे आपल्या घरी.
हा हो का?
आणि इतकं प्रेम जिव्हाळा येतं ना, ते बाप्पांच्या सगळ्या गोष्टी करायला, सेवा करायला त्यांची अतिशय मनातून आनंद होतो बरं.
हो. आम्ही ना मुंबईत पण खूप एन्जॉय करायचो गणपती. गणपती म्हणजे मोठा सण वाटायचा.
मी तर पूर्ण वर्षभर वाट बघते बाप्पांची <laughs> की बाप्पा यायला पाहिजेत आपल्या घरी.
हम्म. हो. विसर्जनला आम्ही रात्री 2 वाजता परत यायचो विसर्जन करून.
बापरे, मुंबईमध्ये तर आणखी गर्दी असते ना.
आणखी गर्दी म्हणजे काय, आणि निघायचा मग 6ला, पण रात्रीचे 2 वाजायचे परत यायला आम्हाला.
कारण ट्रॅफिक वगैरे, गर्दी.
ट्राफिक, लाईन तिथे विसर्जन लाईन
विसर्जनाला लाईन असायची मेन तिकडे.
अरे बापरे.
असायची खूप. आम्हाला पण मजा यायची. हं. खात पीत मस्त मजा करत जायचं
बरं, गर्दी आहे म्हणून लोक घरात बसतात का?
ना.
उलट बाहेर निघतात गर्दी आहे म्हणून.
माझ्या भावाच्या मुली आहेत तिथे, सोनी आणि राणी.
हा हा
मला त्या काय घरात बसू द्यायच्या नाही, चला गणपती बघायला.
हा.
हां, मग आम्ही सगळेजण जायचो, त्यांचा परिवार आणि आमचा परिवार.
लातूरमधले बघितलात का ताई गणपती सगळे तुम्ही?
नाही बा, इथे गेलोच नाही कधी.
इथे आल्यापासून नाही गेला?
हा
खूप सुंदर असतात बरं. मी
हम्म
हा, फार.
मागच्या वर्षी एकटीच गेलेली आकाश, इथून रिक्षाने गेले शिवाजी चौकात आणि सगळे गणपती गोलाईपर्यंत जेवढे आहेत ना तेवढे बघून आले.
हम्म हम्म हम्म
हा, गणपती छान असतात इथे, मोठे मोठे गणपती आहेत बरं का.
हम्म.
अतिशय सुंदर. इथे शिवाजी चौकामध्ये 4-5 आहेत गणपती.
हा आहे. नाही, देवाचं करायला पण एक वेगळीच हौस असते नाही का.
ते ना आतूनच उत्साह यायला पाहिजे.
हम्म.
पडत नाही.
तर पक्षी असते का?
आणि हा दुर्वा काढला आहे आपल्या गणपतीसाठी, लाडक्या बाप्पासाठी.
हा, काढतोय अजून.
तर आपण थोड्या वेळानंतर म्हणजेच 7च्या दरम्यान आपण जाणार आहोत काकूंच्या घरी, त्यांच्या बाप्पाचे दर्शन घ्यायला आणि आरतीला सुद्धा.
आणि हा गणपती कशासाठी खातोय?
तिकडे भेटूयात आपण.
त्याचं पोट खराब झालंय का?
मेंदू शांत ठेवायसाठी का?
ए गणपती, तुमचं खराब झालंय का पोट? हा दुर्वा खाताय, मला घेऊन बसलेत आता.
बाई ताई तुम्ही करा ना आता, बसू द्या ना थोडा वेळ निधीला घेऊन.
बघा.
हे बघा, निधी आणि काकू दोघांनी पण सेम एकदम मॅचिंग कपडे घातलेले आहेत.
कोइन्सिडन्स.
हो.
आणि निधी जवळ आल्यानंतर ताई मला म्हणतायत की दुर्वा नीट करा म्हणे, असं शक्य आहे का?
हा, आता काम सोडून त्याला मस्त घेऊन बसते.
प्लीज प्लीज ताई तुम्ही करा ना प्लीज.
हा.
आम्ही थोडा वेळ निधीसोबत खेळतो ना, खेळतो ना, खेळतो.
मस्तपैकी निधी बाळा रेडी झाली आहे. आज तिने फ्रॉक घातलाय. निधी बाळा रेडी झाली आहे मस्तपैकी फ्रॉक घालून. आज निधी बाळाने खूप दिवसानंतर हा फ्रॉक घातलाय आणि आम्ही पण सर्वजण रेडी झालो आहे आणि आता निघालो आपण गवळी काकूच्या घरी गणपती दर्शनाला. चला तर आता भेटूयात गवळी काकूच्या घरी गणपती दर्शनासाठी. आणि आता आम्ही सगळे म्हणजे चौघजण रेडी झालो आहे आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन करायला गवळी काकूच्या घरी. निधी पण बघा कशी रेडी झाली आहे. चलो बाप्पाचे दर्शन करूया.
आतुरता लागली माहिती का निधीला खूप.
निधीला कळतंय.
निधी तर खूपच खुश. चला, काकूंची ही रांगोळी बघा किती मस्त, हुबेहूब जसे काही पान आहेत खरे खरे. गणपतीच्या पुढची ही रांगोळी.
बसू द्या हो.
तर आपल्या काकूंच्या घरचा आरतीचा ब्लॉग बघण्यासाठी पुढचा ब्लॉग नक्की बघा, कारण की आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.